नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली, म्हणजे अर्थात देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असतील, Eknath Shinde, Ajit Pawar हे त्यांचे सहकारी पक्ष यांच्यासोबत आता सरकार स्थापन होणार. त्या संदर्भातला सत्ता स्थापनेचा दावासुद्धा त्यांनी केलेला आहे आणि शपथविधी होणार आहे उद्या. म्हणजे आम्ही हा व्हिडिओ बनवतोय तर पाच डिसेंबरला शपथविधी हा निश्चित झालेलाच आहे आणि त्यानंतर प्रत्यक्षामध्ये सरकार जे आहे ते कामाला सुरुवात करेल. एक वर्तुळ या निमित्ताने पूर्ण झाले असं आपण पाहतोय. दोन हजार एकोणीसला जे काही घडलं आणि त्यानंतर पुढची पाच वर्ष जे काही घडत होतं, महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये जी काही एकूण बदल झाले, ज्या घडामोडी घडल्या आणि जी राजकारणाकडे लोकांची बघण्याची दृष्टी जी आहे ती बदलली, राजकारणाबद्दल एक लोकांच्या मनामध्ये अडी निर्माण झाली, ते सगळं वातावरण जे आहे ते कदाचित येत्या पाच वर्षामध्ये बदलू शकेल अशी अपेक्षा आहे. याचं कारण आता पूर्ण बहुमताचं सरकार जे आहे ते जनतेने निवडून दिलेलं आहे. मागच्या वेळेला उद्धव ठाकरे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत गेले आणि त्यामुळे एक प्रकारे संपूर्ण राजकारण जे आहे ते बिघडत गेलं महाराष्ट्रातलं. पण आता यावेळेला भाजपालाच इतकं मोठं बहुमत दिलेलं आहे, एकशे बत्तीस जागा त्यांना दिलेल्या आहेत. त्यामुळे फार काही या सगळ्या नवीन सरकारमध्ये होईल, बदल काहीतरी होईल, काहीतरी फाटाफूट होईल अशी अजिबात शक्यता नाही. आणि त्यामुळे एक मजबूत असं सरकार जनतेने निवडून दिलेलं आहे असं आपण पाहतोय. आणि त्याच वेळेला असं म्हटलं जातंय, असा आरोप विरोधी पक्षांकडून होतोय की हे पाशवी बहुमत आहे, सैतानी बहुमत आहे, एवढं बहुमत कसं काय दिलं जाऊ शकतं, विरोधी पक्ष जो आहे तो अस्तित्वातच नाही आहे, विरोधी पक्ष भक्कम पाहिजे. मुळामध्ये लोकशाहीमध्ये बहुमत सरकारला असणं अत्यंत आवश्यक असतं आणि बहुमत नसेल तर काय होतंय आपण अनेक अशी उदाहरणं देशभरामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. विरोधी पक्ष भक्कम असून चालत नाही, सरकार भक्कम असणं आवश्यक आहे. सरकारमध्ये जर फाटाफूट वेळोवेळी होत असेल तर त्यातून मग अस्थिर एक सरकार निर्माण होतं, त्या राज्याचं किंवा त्या देशाचा कारभारसुद्धा अस्थिर बनतो आणि त्यातून मग योग्य निर्णय जे ते घेता येत नाहीत.
अशा सगळ्या परिस्थितीमध्ये विरोधी पक्ष भक्कम नको आहे तर सरकार भक्कम पाहिजे. जे कोणतं सरकार बनवणार त्याच्याकडे भक्कम बहुमत पाहिजे आणि हे जनतेने आता दिलेलं आहे. अर्थात सरकारवर जबाबदारी मोठी दिलेली आहे, नुसतं भक्कम बहुमत नाही. तर आता तुम्हाला पूर्णपणे बहुमत देण्यामागचं कारण काय की तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करा. आता कोणतीही टांगती तलवार तुमच्यावर नाही आहे, तुम्हाला चांगल्या पद्धतीने काम करून दाखवायचे, योग्य निर्णय घ्यायचे, त्याची अंमलबजावणी वेळच्या वेळी झाली पाहिजे, जनतेच्या हिताची कामं जी आहेत ती झाली पाहिजेत, या दृष्टीने प्रयत्न करा असा जनतेचा आदेश आहे. पण त्याच वेळेला विरोधी पक्षाला कमकुवत केलंय असा जो काय आरोप होतो तो मात्र खरा नाही आहे. आणि त्याचं कारण गेल्या या सगळ्या पाच वर्षाच्या काळात विशेषतः ज्यावेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, अर्थात त्यांचं सरकार होतं इथे, पण त्यानंतर जेव्हा Eknath Shinde मुख्यमंत्री झाले तो अडीच वर्षांचा काळ जो आहे त्यात विरोधी पक्षांनी अशा पद्धतीचं राजकारण केलं की जणू काही महाराष्ट्रामध्ये प्रचंड वाईट सगळं काहीतरी होतंय अशा पद्धतीने सातत्याने आरोप केले. आणि केवळ आरोप करणं, रोजच्या रोज आरोप करणं, रोजच्या रोज वाईट साईट बोलणं, मग व्यक्तिगत पातळीवर बोलणं, सरकारच्या कामावर टीका करण्यापेक्षा व्यक्तिगत पातळीवर टीका करणं आणि एक प्रकारे वातावरण गढूळ करणं, विषारी वातावरण करणं, एवढंच काम विरोधी पक्षांनी केलं. आणि त्यात काही वावगं नाही आहे, म्हणजे त्यात काही कोणी अतिशयोक्ती करताय अशातला अजिबात भाग नाही. आपण पाहतोय संजय राऊत असतील किंवा उद्धव ठाकरे गटाचे नेते असतील, काँग्रेसमधले नेते असतील, शरद पवारांच्या गटातले नेते असतील, स्वतः शरद पवार यांच्याकडून अशा पद्धतीची विधानं वारंवार केली गेली की ज्यातून महाराष्ट्रातल्या वातावरणामध्ये सातत्याने असंतोष राहील, एक खतखत निर्माण होईल, अराजकसारखी परिस्थिती निर्माण होईल, असंच वातावरण राहावं अशी अपेक्षा केली गेली, जेणेकरून लोकांचा सरकारबद्दलचा जो दृष्टिकोन आहे तो बदलेल आणि आपल्याला कुठेतरी सत्तेमध्ये येण्याची संधी लोक देतील. पण जनता किती सुज्ञ आहे, हुशार आहे हे निवडणुकीतल्या मतदानावरनं स्पष्ट झालं. जनतेला कळलं की हे जे काही विरोधी पक्ष आहेत जे वारंवार सांगतायत की आम्ही सत्तेत आलो की यांना जेलमध्ये टाकू, यांच्यावर कारवाई करू, यांना धडा शिकवू, हे जे काय सातत्याने बोललं जात होतं ते लोकांना अजिबात आवडलं नाही की हा जर विरोधी पक्ष सत्तेत आला तर हा आपल्या हिताची कामं करण्यापेक्षा, जनतेच्या हिताची कामं करण्यापेक्षा हा या लोकांना, म्हणजे जे सत्तेत होते ते Eknath Shinde, देवेंद्र फडणवीस, Ajit Pawar या महायुतीतल्या लोकांना तुरुंगात टाकण्याचं किंवा त्यांना धडा शिकवण्याचंच काम करत राहील. त्यामुळे असं सरकार आपल्याला नको आहे. आपल्याला सरकार काम करणार हवंय, राजकारण करण्यामध्ये वेळ घालवणारं नको आहे, हे लोकांनी ठरवलेलं आहे. आणि त्यामुळे विरोधी पक्षाला ही जागा दाखवलेली की तुम्ही विरोधी पक्षामध्ये सुद्धा बसण्याच्या लायकीचे नाहीत, म्हणून सेहेचाळीस जागा दिलेल्या आहेत.
आणि आपण पाहिलं या सगळ्या अडीच वर्षामध्ये संजय राऊत रोजच्या रोज पत्रकार परिषद घेणार, मग बेकायदेशीर सरकार आहे, गद्दार आहेत, खोके आहेत, पैसे घेतलेले आहेत, असेच आरोप सातत्याने होत होते. महाराष्ट्रात जणू काही चांगली काही गोष्ट घडतच नव्हती. उद्योग बाहेर चाललेले आहेत, महाराष्ट्रामध्ये सातत्याने फक्त धार्मिक वातावरण आहे असं बोललं जात होतं, वातावरण दाखवलं जात होतं. मीडियाला त्यासाठी अनेक लोकांनी हाताशी धरलं आणि अशा पद्धतीने वातावरण निर्मिती केली. वाता वारंवार खोटे नरेटिव्ह सेट केले गेले, खोट्या बातम्या ज्या आहेत त्या पेरल्या गेल्या आणि त्यातून वातावरण गढूळ करणं, विषारी करणं हा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये झाला. आता मात्र हे वर्तुळ पूर्ण झाले. Eknath Shinde मुख्यमंत्री होते, आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार आहेत, त्यांच्याकडे बहुमत आहे, कोणत्याही प्रकारे सरकार जे ते अस्थिर नसणार आहे. आता तुम्ही त्यांच्यावर खोक्यांचे आरोप किंवा गद्दारीचे आरोप करून काही उपयोग नाही आहे, कारण ते सगळं झालेलं आहे. लोकांनीच हा सगळा जो चिखल होता, जी काही चिखलफेक करण्यात आली होती, हा चिखल लोकांनी पूर्णपणे धुवून टाकलेला आहे आपल्या मतदानाच्या जोरावर. आणि आता एक पूर्णपणे स्वच्छ असं वातावरण जनतेने उपलब्ध करून दिलेलं आहे. तेव्हा गद्दारीचे आरोप, खोक्यांचे आरोप आणि आणखी काही गुजरातमध्ये उद्योग जात आहेत वगैरे सगळे जे काय आरोप आहेत, किंवा आम्हीच खरी शिवसेना आहोत, आम्हीच खरी राष्ट्रवादी आहोत वगैरे या सगळ्या आरोपांना आता पूर्णपणे मूठमाती मिळालेली असं आपण म्हणू शकतो. याचं कारण जनतेनेच जनतेच्या न्यायालयामध्ये Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीला भरभरून मतं दिलेली आहेत, Eknath Shinde यांच्या शिवसेनेला भरभरून मतं दिलेली आहेत. आता कोणत्याही न्यायालयात जाण्याची आवश्यकता नाही, जनतेने न्यायालयामध्ये सिद्ध केलेलं आहे. तेव्हा आता विरोधी पक्षाला एक सुबुद्धी प्राप्त व्हायला पाहिजे की आता हे असे आरोप, खोटे नरेटिव्ह, खोट्या बातम्या, आरोपांवर आरोप करणं, वैयक्तिक बदनामी करणं किंवा त्यांच्या कुटुंबियांची बदनामी करणं, त्यांना ट्रोल करणं, व्यक्तिगत व्यंग जे आहे त्याच्यावरनं टीका करणं, हे सगळं बंद करून लोकहिताची कामं कशी होतील या सरकारकडून, सरकारमध्ये काही त्रुटी असतील, दोष असतील ते ते दाखवून देऊन त्या सरकारला काम करण्यास भाग पाडणं, त्यांच्यावर अंकुश ठेवणं, हे काम विरोधी पक्षाने केलं पाहिजे. आणि ते जनतेला अपेक्षित आहे की तुम्हाला कमकुवत बनवलेलं असलं तरी तुम्ही ते काम करून दाखवलं तर तुम्ही जनतेच्या मनामध्ये एक स्थान मिळवू शकाल आगामी काळामध्ये. पण तसं होतंय की नाही माहिती नाही, पण आता जे काही आरोप आत्तापर्यंत झाले सगळे एकनाथ शिंदेंवर झाले, फडणवीसांवर झाले, ते सगळे आरोप जे आहेत ते आता मागे पडलेले आहेत. त्याला आता काही पुढच्या भविष्यामध्ये काही अर्थ नाही आहे. जनतेने पूर्णपणे हे सगळे आरोप धुवून काढलेले आहेत आपल्या मतदानातून.
आणि अशा पद्धतीने हे सरकार आलेलं आहे तेव्हा विरोधी पक्षांनाही सुबुद्धी आता प्राप्त व्हायला पाहिजे. मग संजय राऊत असतील, सुप्रिया सुळे असतील किंवा बाकीचे सुद्धा नेते असतील उद्धव ठाकरे गटातले, स्वतः उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांना आता सकारात्मक काम करण्याची आवश्यकता आहे, तरच ते या ठिकाणी टिकू शकतील. नाही तर पुढच्या वेळेला हा जो काही विरोधी पक्ष आहे तो सुद्धा लोक नेस्तनाबूत करून टाकतील की अशाही विरोधी पक्षाची अजिबात आवश्यकता नाही, त्यापेक्षा आणखी भक्कम सरकार जे ते आपण देऊया. ज्या पद्धतीने हे आरोप केले जात होते फडणवीसांवर असतील किंवा अजित पवारांवर असतील, विशेषतः Eknath Shinde आणि यांच्यावर, त्या आरोप करण्यामागची जी पार्श्वभूमी आहे ती लोकांना माहिती झालेली आहे. आता कोणी चुका केल्या होत्या दोन हजार एकोणीसमध्ये हे लोकांना माहिती आहे. केवळ भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न म्हणूनच दोन हजार एकोणीसला राजकारण झालं. खरं तर सत्तेमध्ये येण्याचा प्रयत्न प्रत्येक पक्ष करतो आणि त्याचा उद्देश असतो की मी सत्तेमध्ये येणार, मी महाराष्ट्राच्या हिताच्या किंवा विकासाच्या ज्या काही कल्पना आहेत माझ्या त्या अंमलात आणणार, ती स्वप्न पूर्ण करणार, या दृष्टीने प्रत्येक पक्षाचा प्रयत्न असतो. पण तसा न राहता भाजपाला सत्तेपासून लांब ठेवायचं, फडणवीसांना सत्तेपासून लांब ठेवायचं या उद्देशाने सत्ता स्थापन झाली आणि तिथून हा सगळा महाराष्ट्रातला जो राजकारणाचा चिखल झाला तो तिथून सुरुवात झाली. पण आता हे सगळं वातावरण बदललेलं आहे, मळप जे आहे ते जनतेने दूर केलेलं आहे. पण आता विरोधी पक्षांना अक्कल येणं आवश्यक आहे की आपल्याला नेमकं काय करायचंय. तेच अडीच वर्षातलं विषारी राजकारण पुन्हा सुरू ठेवायचे, तेच आरोप करत राहायचे, त्याच पद्धतीने या नेत्यांना वैयक्तिक त्यांच्या टिप्पणी करायची आहे. जरा जर की काय घडलं की लगेच कायदा आणि सुव्यवस्था कुठे आहे असं म्हणत लोका लोकांसमोर जायचं, पत्रकारांशी रोज संवाद साधायचा. हे न करता जनहिताच्या ज्या गोष्टी आहेत त्यात विरोधी पक्ष लक्ष घालणार आहे का? शेतकऱ्यांना मदत मिळते का? महिलांना मदत मिळते का? सर्वसामान्य जनतेला मदत मिळते का? त्यात कुठे त्रुटी राहत आहेत का? हे जर त्यांनी बघितलं नाही आणि केवळ आरोप प्रत्यारोपांमध्ये ते दंग राहिले तर मात्र हे सरकार निश्चितपणे आणखी भक्कम होत जाणार आहे, हे आपण खात्रीशीररित्या सांगू शकतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.